नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोरोना विषाणूचा वाढता प्रभाव लक्षात घेता बीड जिल्हा प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आले असून 11 मार्च 2021 रोजी भरणारी महाशिवरात्री यात्रा उत्सवही रद्द करण्यात आला असून 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले प्रसिद्ध प्रभू वैद्यनाथाचे मंदिर 8 मार्च 2021 ते 16 मार्च 2021पर्यंत पूर्णतः बंद करीत असल्याचे आदेश जिल्हा अधिकारी बीड यांनी 6 मार्च 2021 रोजी दिले आहेत. कोरोनाचा वाढता संसर्ग रोखण्याकरिता प्रतिबंधक उपाय म्हणून जिल्ह्यातील आठवडे बाजार व कोचिंग क्लासेसही 31 मार्चपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश जिल्हा अधिकारी बीड यांनी दिले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असून जिल्हा प्रशासनही ॲक्शन मोडमध्ये आल्याचे दिसून येत आहे. RHTC news, Parli.